फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट kankavli हुंबरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त 2च बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030.
kankavli तालुक्यात जिल्हाध्यक्ष अबिद नाईक पुरस्कृत हुंबरठ मुस्लिमवाडी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांच्या हस्ते नारळ वाढवून व फीत कापून करण्यात आले. त्यावेळी हुंबरट गावचे ग्रामपंचायत उपसरपंच मुश्ताक काझी, हुंबरट ग्रामपंचायत सदस्य सुयोग मानगावकर, सईद काझी, फारुख काझी, हनीफ काझी, वासिम शेमना, असीम शेमना, अझर शेख, दिलदार शेख, इस्माईल शेख, सोहेल काझी, सलीम शेमना, मस्जिद शेख आदी उपस्थित होते.
आज या हुंबरठ मुस्लिमवाडी प्रीमियर लीग स्पर्धेसाठी उपस्थित व्यासपीठावरती आमचे हुंबरट गावचे ग्रामपंचायत सदस्य सुयोग मानगावकर, त्याचबरोबर माजी उपसरपंच मुश्ताकभाई काझी, फारुख काझी, त्याचबरोबर आमचे सेवानिवृत्त हल्लीच झाले धडाडीचे आमचे सईद काझी, सलीमभाई शेमना, दिलदार, त्याचबरोबर नझीरभाई, अलीभाई, हनीफ काझी, अझर, वसीम, असीम आणि सोहेल ही सर्व टीम आणि तरुण वर्ग. गेल्या काही वर्षात हुंबरटमध्ये जी युवा पिढी काम करते आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम मी माझ्या माध्यमातून करत आहे. आणि त्याचबरोबर या गावच्या विकासासाठी लागणारा निधी गेली 7 ते 8 वर्ष, 10 वर्ष होत आली, मी सढळ हस्ते करत आहे. त्याचा एकच उद्देश आहे की या गावात विकास कामं चांगल्या पद्धतीने व्हावीत, रस्ते व्हावेत, पुलं व्हावीत, पाण्याची सोय व्हावी, हीच भूमिका आहे. आणि त्याच माध्यमातनं मला ह्या लोकांनी प्रेम दिलेलं आहे. ह्या उमरठ गावचा मी जावई असलो तरी लग्न होण्याआधीपासूनच ह्या गावावरती माझं पूर्ण लक्ष होतं. आणि सुयोग, तुला मी एक सांगतो की इथे जो आपला एकोपा आहे तो कायम अबाधित राहील अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर उमरठ गावसाठी आता उद्या 11 तारीखला जिल्हा नियोजनची समितीची सभा आहे. त्यासाठी लागणारी विकास कामांची काही तुम्हाला आवश्यकता असेल तुमच्या गावातली, सुयोग, ह्याच वाडीतली नाही पण तुमच्या सानिध्यातनं सईद, मुश्ताक भाई, तुम्ही एकत्र बसा आणि पाणी असो किंवा शाळा दुरुस्ती असो किंवा रस्ते असो किंवा गटर्स असो, त्याला लागणारे काही कामं असतील ती माझ्याकडे सुपूर्द करा. ती मंजूर करण्याची आमच्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून, नितेश साहेबांच्या माध्यमातून मी पूर्णपणे प्रयत्न करून 100% मी तुम्हाला निधी देण्याचा आश्वासित करतो. त्याचबरोबर ही स्पर्धा गेल्या वर्षी ओव्हरआर्म झाली ना, त्या स्पर्धेचं उद्घाटनही मीच केलं. आणि ही युवा पिढीला प्रोत्साहन देण्यासाठी ह्याच गावात नाही, पूर्ण जिल्ह्यात मी फिरत असतो. परंतु आज हे सातत्य जे या उमरठ गावच्या युवा पिढीने या स्पर्धेत ठेवलेलं आहे त्याचं मी कौतुक करतो. त्याचबरोबर ही जी अंडरआर्म स्पर्धा ती ओव्हरआर्म दिवसाची खेळली जाते, परंतु प्रकाश झोतात ही अंडरआर्म रात्रीची स्पर्धा खेळणं फार कठीण काम असतं. लाईट व्यवस्था असते, जाळी असते, सगळं चेंडू असतो, कुठे जाऊ शकतो. ही सगळी व्यवस्था पाहून आज सुंदर वाटलं आणि चांगल्या उत्तम प्रतीचं नियोजन तुम्ही सगळं वसीम, आसिम, तुम्ही सोहेल तुम्ही केलेलं आहे, तर तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि ह्या पद्धतीने चांगल्या प्रतीचं तुम्ही क्रीडा स्पर्धा भरवा, सगळ्यांनी एकत्रित काम करा आणि सर्व खेळाडूंना येणाऱ्या काळात ही तुमची गाव मर्यादित न ठेवता तालुका मर्यादित करून एक चांगली स्पर्धा तुम्ही मोठी भरवा, त्याला लागणारं सहकार्य पूर्ण मी करेन एवढंच आश्वासित करतो. आणि या स्पर्धेसाठी मला बोलवलं, जो सन्मान केलात त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.